भारताच्या एअर स्ट्राईकमध्ये लष्कर ए तोयबाचे 2 दहशतवाद्यांचा खात्मा. वकास आणि हसन हे 2 दहशतवादी मृत्युमुखी. भारतानं दहशतवाद्यांच्या नांग्या ठेचल्या. एअर स्ट्राईकमध्ये मसूद अझहरचं कुटुंब ठार झाल्याची माहिती. लष्कर ए तोयबाच्या म्होरक्याचं कंबरडं मोडलं. पहलगाम हल्ल्यातील पीडितांच्या न्यायासाठी ऑपरेशन सिंदूर. पत्रकार परिषदेमध्ये भारतीय लष्कराची माहिती. कोणतीही सैनिकी किंवा रहिवासी ठिकाणी लक्ष्य करण्यात आली नाहीत, दिली माहिती. भारताकडून पहलगाम हल्ल्याचा चोख बदला. पाकिस्तानमध्ये भारताचा एअर स्ट्राईक. दहशतवाद्यांचे 9 अड्डे बेचिराख. ऑपरेशन सिंदूरमध्ये 60हून अधिक दहशतवाद्यांचा खात्मा. मध्यरात्री 1:30 वाजता भारतानं केला एअर स्ट्राईक.